तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आपल्याला उद्या होणाऱ्या भव्य आणि दिव्य अशा ओपनच्या जंगी मैदान किकली येथे भैरवनाथ केसरी या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार. मित्रांनो, बकासूरच्या नावाने नक्की कोणत्या गटामध्ये पहिली चिठ्ठी निघाली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने, मोहिल शेठच्या नावाने गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सहावरती पहिली चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पळताना दिसू शकतो किंवा मी पहिरेकराच्या नावाने जर अगोदर चिठ्ठी निघाली तर मित्रांनो त्या नावावर आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.